नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे पद्मपुराण माहिती घेऊन आली आहे. काल आपण पुराण म्हणजे काय आणि ब्रह्मपुराणात नेमके काय आहे ते बघितले. आज आपण पद्मपुराणाबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. पद्मपुराण हे हिंदू धर्मातील प्रसिद्ध धार्मिक ग्रंथांपैकी एक मोठे पुराण आहे. यापेक्षा फक्त स्कंदपुराण मोठे आहे. या पुराणातील श्लोकांची संख्या 50,000 आहे. या पुराणातील सर्व विषयांचे वर्णन विशेष स्थानावर आले असले तरी त्यात अग्रक्रम हा आख्यान आणि कथांना आहे. या कथा तीर्थयात्रा आणि व्रत यांच्याशी संबंधित नसून पौराणिक पुरुष आणि राजे यांच्याशी संबंधित आहेत. हीच कथा इतर पुराणात आढळते. इथे ती वेगळ्या स्वरूपात आहे. ही कथा आणि किस्से पूर्णपणे नवीन, विचित्र आहेत आणि सामान्य वाचकांना थक्क करतील. पद्मपुराण हे प्रामुख्याने वैष्णव पुराण आहे. या पुराणातील मान्यतेनुसार श्री विष्णूंच्या उपासनेचे प्रतिपादन करणारी पुराणे सात्विक आहेत. योगायोगाने या पुराणातही शिवाचे वर्णन आढळते, पण हे वर्णन जातीवादाने ग्रस्त नसून उत्कृष्ट स्वरूपात मांडले आहे. जरी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींमध्ये तो श्री विष्णूपेक्षा श्रेष्ठ मानला जात नाही. विष्णूंच्या उपासनेमुळे हे पुराण सात्विक मानले गेले असेल तर ब्रह्मदेवांची उपासना करणाऱ्या पुराणांना राजस वर्गात टाकण्यात आले आहे. याशिवाय शिवपूजेशी संबंधित पुराणांचा तामसमध्ये विचार करण्यात आला आहे, जसे शिवपुराण, लिंगपुराण, कूर्मपुराण, मत्स्यपुराण, स्कंदपुराण आणि अग्निपुराण. पद्मपुराण 5 भागात विभागले गेले आहे. हे विभाग खालीलप्रमाणे आहेत: सृष्टी विभाग, भूमी विभाग, स्वर्ग विभाग, पाताळ विभाग, उत्तर विभाग. या विभागांव्यतिरिक्त ब्रह्मविभाग आणि क्रियायोग सागर विभाग यांचेही वर्णन आढळते. परंतु नारद पुराणमधील विभागांच्या यादीत फक्त 5 विभाग दिले आहेत. ब्रह्मविभाग आणि क्रियायोग सागर विभाग यांचा उल्लेख नाही. साधारणपणे पुराणांशी संबंधित धार्मिक पुस्तकांमध्ये फक्त 5 विभागांची चर्चा आढळते. त्यामुळे येथे केवळ 5 विभागांवर प्रकाश टाकण्यात येत आहे. सृष्टी विभाग. सृष्टी विभागात 88 अध्याय आहेत. पौष्कर विभाग, तीर्थ विभाग, तृतीय पर्व विभाग, वंशुनी कीर्तन विभाग आणि मोक्ष विभाग या 5 उपविभागांमध्ये विभागले गेले आहे. त्यात मानवाच्या 7 प्रकारच्या सृष्टीचा तपशील आहे. यासोबतच सावित्री सत्यवान आख्यान, पुष्करसारख्या तीर्थक्षेत्रांचे वर्णन आणि प्रभंजन, धर्ममूर्ती, नरकासूर, कार्तिकेय इत्यादी कथा आहेत. यामध्ये पूर्वजांच्या श्राद्धविधी, पर्वत, बेटे, सात महासागर इत्यादींचे वर्णन आढळते. आदित्यशयन आणि रोहिण चंद्रशयन व्रत हे अतिशय पुण्यपूर्ण, शुभ आणि सुख सौभाग्याचे सूचक असल्याचे म्हटले आहे. तीर्थक्षेत्रांच्या महात्म्याच्या संदर्भात हा विभाग सूचित करतो की जो व्यक्ती कोणत्याही शुक्ल पक्षातील मंगळवारी किंवा चतुर्थी तिथीला भक्तिभावाने श्राद्ध करतो तो कधीही प्रेत योनीत जात नाही. श्रीरामांनी पुष्कर तीर्थावर जाऊन आपल्या वडिलांचे श्राद्ध कसे केले याचेही वर्णन आहे. रामेश्वरमध्ये ज्योतिर्लिंगाच्या पूजेचाही उल्लेख आहे. कार्तिकेयाने तारकासुराचा वध केल्याची कथाही त्यात आढळते. या भागात आवळ्याचा महिमा सांगितला तर आहेच, पण नंतर तुळशीचा महिमाही सांगितला आहे. तुळशीचे रोप घरात ठेवल्याने भूत, रोग इत्यादींचा प्रवेश होत नाही. यामध्ये व्यासांनी गंगाजलाच्या मूळ मंत्राचेही वर्णन केले आहे. त्यांच्या मतानुसार जो मनुष्य एकदा निम्रावत मंत्राचा जप करतो आणि गंगाजलाने स्नान करतो त्याला भगवान श्री विष्णूंच्या चरणात स्थान प्राप्त होते. मंत्र खालीलप्रमाणे आहे, ज्याचे वर्णन सृष्टी भागातील गंगा महात्म्य 45मध्ये आहे. ओम नमो गंगाये विश्वरूपिणे नारायणाय नमो नमः. म्हणजेच जगाच्या रूपातील नारायणाचे अवतार असलेल्या भगवती गंगेला मी वारंवार नमस्कार करतो. गंगेची स्तुती केल्यानंतर श्री गणेश आणि सूर्य यांची स्तुती करण्यात आली असून संक्रांतीच्या काळातील पुण्यकारक परिणाम सांगितले आहेत. भूमिविभाग. भूमिविभागात अनेक कथा आहेत. या विभागात ब्रह्मचर्य, दानधर्म, मानवधर्म इत्यादींचे वर्णन केले आहे. त्यात जैन धर्माची चर्चाही आहे. भूमिविभागाच्या प्रारंभी पूर्वजांची भक्ती आणि वैष्णवांच्या भक्तीची सुंदर कथा सोमशर्मा ब्राह्मणांनी मांडली आहे. यानंतर सोमशर्मा यांनी भगवान श्री विष्णूंची भावनिक स्तुती केली आहे. यानंतर वेनचा मुलगा राजा पृथूचा जन्म आणि चरित्र, गंधर्वकुमार सुशंखाचा मृत्यू किंवा यमाची कन्या सुनियाचा शाप, अंगाची तपश्चर्या, वेनने केलेली श्रीविष्णूंची पूजा आणि पृथूच्या प्रकटीकरणाची कथा पुन्हा सांगणे, श्री विष्णूंच्या दानाच्या कालखंडाचे रहस्य, त्यात वेनला दिलेल्या उपदेशाचा उल्लेख आहे. सुकलाची कथा आहे. शुक्रशुक्रीचे आख्यान आहे. पूर्वज तीर्थक्षेत्रांच्या संदर्भात पिप्पलची तपश्चर्या आहे. सुकर्माची पूर्वजांवरची भक्ती आहे.
त्याचा महिमा आहे. भगवान शिव आणि भगवान श्री विष्णूला प्रसन्न करणारे स्तोत्र इत्यादी. ययातीचे म्हातारपण, कामकन्येला भेटणे आणि त्याचा पुत्र पुरु याने आपले तारुण्य दान करणे ही प्रसिद्ध कथाही या भागात दिली आहे. शेवटी गुरुतीर्थाच्या संदर्भात महर्षी च्यवन यांची कथा, कुंजल पक्षाने त्यांचा पुत्र उज्ज्वल याला ज्ञान आणि स्तोत्राचा उपदेश केल्याचे वर्णन इत्यादीही या भागात आढळते. याशिवाय शरीरोत्पत्ती हेही या भागात सुंदरपणे स्पष्ट केले आहे. स्वर्ग विभाग. स्वर्ग विभागामध्ये 62 अध्याय आहेत. यामध्ये पुष्कर तीर्थक्षेत्र आणि नर्मदेच्या तीरावरील तीर्थक्षेत्रांचे अतिशय सुंदर व पुण्यपूर्ण वर्णन आहे. याशिवाय शकुंतला दुष्यंत आख्यान, ग्रह नक्षत्र, नारायण, विदोदास, हरिश्चंद्र, मांधाता इत्यादी पात्रांचे अतिशय सुंदर वर्णन येथे आढळते. भागाच्या सुरुवातीला भारतवर्षाच्या वर्णनात एकूण 7 पर्वत, 122 नद्या, उत्तर भारतातील 135 जिल्हे आणि दक्षिण भारतातील 50 जिल्हे आणि मलेच्छ राजांचेही वर्णन केले आहे. त्यात या संदर्भात 20 बलाढ्य राजांचीही यादी देण्यात आली आहे. याशिवाय विश्वाच्या उत्पत्तीचे एक सुंदर स्पष्टीकरण देखील आहे. नागराज तक्षकाचे जन्मस्थान विताता. या विविध तीर्थक्षेत्रांतर्गत असे म्हटले जाते की ब्रह्मपुराण हेही हरीचे मस्तक आहे आणि पद्मपुराण हे त्यांचे हृदय आहे. विष्णुपुराण उजवा हात, शिवपुराण डावा हात, श्रीमद् भगवत पुराण दोन डोळे, नारद पुराण नाभी, मार्कंडेय पुराण उजवा पाय, अग्निपुराण डावा पाय, भविष्यपुराण उजवा गुडघा, ब्रह्मवैवर्त पुराण डावा गुडघा, लिंगपुराण उजवा घोटा, वराहपुराण डावा घोटा, स्कंदपुराण शरीराचे केस, वामनपुराण त्वचा, कूर्मपुराण मागे, मत्स्यपुराण पोट, गरुड पुराण मज्जा आणि ब्रह्मांड पुराण ही त्यांची अस्थी आहेत. या विभागात एकादशी व्रताचे महत्त्वही सांगितले आहे. इतर सर्व व्रतांपैकी एकादशी व्रत हे श्रेष्ठ आहे असे म्हटले आहे. या व्रताने भगवान श्री विष्णू खूप प्रसन्न होतात आणि वरदान देतात. पाताळ विभाग. पाताळ विभागात रावणाच्या विजयानंतर श्रीरामांची कथा वर्णन केली आहे. श्रीकृष्णांचा महिमा, कृष्ण तीर्थक्षेत्र, नारद मुनींचे स्त्रीरूप, रावण व इतर राक्षसांचे वर्णन, सण आणि 12 महिन्यांचे महात्म्य, भूगोल यासंबंधीचे साहित्यही या विभागात उपलब्ध आहे. किंबहुना या विभागात भगवान विष्णूच्या रामावतार आणि कृष्णावतार या कृतींचे वर्णन केले आहे.
उत्तर विभाग. उत्तर विभागात जालंधर राक्षस आणि पत्नी तुळशी वृंदा यांची कथा आणि अनेक देवतांच्या महात्म्यांची व तीर्थक्षेत्रांचे वर्णन आहे. हा भाग नारदमुनी आणि महादेव यांच्यातील बद्रिकाश्रम आणि नारायणाच्या महिमाविषयीच्या संवादाने सुरू होतो. यानंतर गंगा अवतरणाची कथा, हरिद्वारचे महात्म्य, प्रयाग, काशी, गया इत्यादी तीर्थक्षेत्रांचे वर्णन आहे. पद्मपुराण हे 12व्या शतकानंतर रचले गेले असे मानले जाते. या पुराणात नंदीधेनू आख्यान, बळीवामन कथा, तुलाधार कथा इत्यादींद्वारे सत्याचा महिमा सांगितला आहे. तुलाधराच्या कथेतून पतिव्रता धर्माचे सामर्थ्य दिसून येते. या आख्यानातून पुराणकाराने हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे की सत्याचे अनुसरण करून साधे जीवन जगणे हे सर्व कर्मकांड व धार्मिक समारंभापेक्षा श्रेष्ठ आहे. केवळ सद्गुरूंनाच देव आणि दुष्टांना आणि पशुवादी वृत्तींना राक्षस म्हणतात. उपासना जातीची नसून गुणांची असावी. धर्मविरोधी प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी प्रभुकीर्तन अत्यंत उपयुक्त आहे. ब्रह्मविभाग. या विभागात पुरुषांच्या कल्याणाचे सोपे उपाय, धर्माची चर्चा इत्यादी व निषिद्ध घटक सांगितले आहेत. श्रीरामांच्या घटनेची कथा पाताळ विभागात आली आहे. यावरून भक्तीच्या प्रवाहात श्री विष्णू आणि श्रीराम यांच्यात फरक नाही हे दिसून येते. उत्तर विभागात भक्तीचे स्वरूप सांगताना योग आणि भक्ती याविषयी सांगितले आहे. जालंधरची कथा साकार उपासनेवर भर देऊन विस्ताराने घेतली आहे. क्रियायोग सार विभाग. क्रियायोग सार विभागात श्रीकृष्णांच्या जीवनाशी संबंधित इतर काही थोडक्यात मुद्दे घेतले आहेत. अशा प्रकारे हा विभाग सर्वसाधारणपणे घटकांची चर्चा करतो. पद्मपुराणाबद्दल असे म्हटले आहे की हे पुराण अत्यंत पुण्यवान आणि पापांचा नाश करणारे आहे. सर्वप्रथम ब्रह्मदेवांनी पुलस्त्य यांना हे पुराण सांगितले आणि नंतर पितामह भीष्मला आणि पितामह भीष्मांनी हे पुराण अत्यंत मन लावून ऐकले, कारण त्यांना असे वाटले की वेदांचे सार या रूपातच समजू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.